मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, RTE म्हणजेच आपल्या मुलाचा मुलीचा जर पहिलीपासून दहावीपर्यंत आठवीपर्यंत जर तुम्हाला मोफत प्रवेश करायचा असेल तर यासाठी लवकरच ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत. आपण मागील रीलमध्ये पाहिलं की आपल्याला यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, ती सुद्धा पुन्हा एकदा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. RTE संदर्भात ज्या काही नवनवीन अपडेट असतील ते अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यावेळेस फॉर्म सुटतील त्यावेळेस संपूर्ण माहिती म्हणजे तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे घरबसल्या तुम्ही भरू शकता याची संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या या चॅनलवर मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला हे अर्ज करण्यासाठी जे कागदपत्र लागतात त्याच्यामध्ये बालकाचं जे जन्मच दाखला लागेल, त्याचा आधार कार्ड लागेल, त्याचबरोबर त्याचा रहिवासीचा एक पुरावा लागेल, त्याच्यामध्ये रेशन कार्ड तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुम्हाला बालकाच्या वडिलांचा जातीचा दाखला या ठिकाणी लागेल. त्याचबरोबर तहसीलदाराचा वार्षिक उत्पन्न दाखला सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, इतकी कागदपत्रे असेल तर तुम्ही ऑनलाईनरित्या फॉर्म भरू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेबसाईटवर करायचा आहे, तर त्यामध्ये वेबसाईट जर पाहिले तर ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण वयोमर्यादा पाहिली तर आपल्याला बालकाचा जर पहिलीमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्याचा जन्म 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019 दरम्यान झालेला असायला हवा. म्हणजेच किमान जी वयोमर्यादा आहे ते 6 वर्ष इतकी आहे आणि कमाल वयोमर्यादा ही 7 वर्ष आणि 5 महिने इतकी आहे. आता याच्यामध्ये पालक जो आहे हा बालकाचा अर्ज हा किती वेळा करू शकतो, तर हा बालकाचा अर्ज जो आहे तो तुम्हाला एकदाच करता येणार आहे. तोही तुम्हाला काळजीपूर्वक करायचा आहे. चुकला तर तुम्हाला पुन्हा तो रिटर्न करता येत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला करेक्शन फक्त करता येतं. त्यासाठी पालकांनी त्यांचा अर्ज जो आहे हा अर्ज व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला भरायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळांपासून कितीपर्यंतचं अंतर पालकांना त्यामध्ये शाळा निवडता येतात. पालकांच्या घरापासून शाळेचं अंतर किती किलोमीटर आहे, याच्यामध्ये 1 किलोमीटर 3 किलोमीटर जास्तीत जास्त अंतरापर्यंत तुम्ही शाळा निवडू शकता. परंतु याच्यामध्ये प्राधान्यक्रम हा घरापासून जवळची शाळा जी आहे त्याला प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जातं. जवळील शाळा या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, अर्ज केला म्हणजे तुम्हाला खात्रीशीर प्रवेश हा मिळणार आहे का, तर तसं नसतं. याच्यामध्ये आपण किती शाळांसाठी अर्ज करतोय, आता तुमची जवळील जी शाळा असेल त्याला भरपूर भरपूर अर्ज आलेले असते तर त्याच्यामध्ये ती लॉटरी पद्धतीने सोडत होते, त्याच्यामध्ये सिलेक्शन होतं, त्यामुळे अर्ज भरला म्हणजे तुमचा नंबर लागेल असं नाही. तर याच्यामध्ये उत्पन्न दाखला आणि जातीचा दाखला हा जो आहे हा तुम्हाला महाराष्ट्रातील असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये उत्पन्न दाखला जो आपल्याला द्यायचा आहे तो 1 लाखांपेक्षा कमी असलेला द्यायचा आहे. हा तहसीलदारांचा या ठिकाणी उत्पन्न दाखला असायला हवा. त्याच्यामध्ये मित्रांनो, प्रवेशाची कार्यपद्धती कशा प्रकारे असेल, आता आपण जी शाळा निवडलेली आहे शाळेच्या क्षमतेपेक्षा जास्त अर्ज जर त्या ठिकाणी शाळेला प्राप्त झाले तर तिथे लॉटरी सोडत होते. लॉटरी पद्धत काढून तुमचे प्रवेश हे निश्चित केले जातात. त्याचबरोबर जर अर्ज शाळेला कमी आले तर डायरेक्ट तुम्ही जे फॉर्म भरलेले आहे त्यांची डायरेक्ट निवड त्या ठिकाणी होते. त्यानंतर तुमचा प्रवेश निश्चित केला जातो. तुम्हाला जर हे अर्ज करायचे असेल तर तुम्ही घरबसल्या सुद्धा अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जवळ CSC केंद्र असेल, ऑनलाईन सेवा सेंटर असेल, ई सेवा केंद्र असेल, या ठिकाणी जाऊन तुम्ही हे अर्ज करू शकता. मित्रांनो, हे अर्ज काळजीपूर्वक करा. लवकरच मित्रांनो हे फॉर्म जेव्हा सुरू होतील त्यावेळेस संपूर्ण माहिती म्हणजे आपल्याला घरबसल्या फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे A to Z संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या या चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.